हे हे काम करायचं आहे. पण एकेकाळी असं नव्हतं, आपण स्वतःचा व्यवसाय स्वतः निवडू शकत नव्हतो. त्याच्या आधी असं होतं, त्यावेळेस काही बंधन नव्हतं. पण आज हे सगळं आपल्याला लिखित स्वरूपात मिळालं. कुठं? संविधानात. आणि तेव्हापासून आपण हक्काची आणि अधिकाराची भाषा बोलतो. पण अजून एक गोष्ट होऊ शकते, लिहिता लिहिता एखादा हक्क अधिकार तिथं लिहिला गेला नसेल तर आपण त्यासाठी जॉब विचारू शकत नाही का? त्यासाठी आपण प्रशासनाकडे दाद मागू शकत नाही का? तर नक्कीच मागू शकतो. कारण की माणूस जगण्यासाठी, सन्मानानं जगण्यासाठी ज्या ज्या हक्काची गरज आहे, जरी ते लिखित असेल तरी ठीक, लिखित नसेल तर तसा कायदा बनवण्यासाठी, भाग पाडण्यासाठी आपण बघतोय की नेहमी रस्त्यावर उतरून काही समाजसेवक लोक आंदोलने करतात, मोर्चे करतात. आपण घरात बसून फक्त बघत असतो की यांना दुसरं काही काम नाही का, पण त्यांना खरं तर जाणीव असते की कुठला कायदा बनला तो हिताचा आहे की अहिताचा आहे, कोणत्या व्यक्तीसाठी हिताचा आहे, कोणत्या व्यक्तीसाठी अहिताचा आहे, हे त्यांना जाणीव असते. आणि ते लोक आपल्यापर्यंत पोहोचून आपल्याला एज्युकेटेड करण्याचं काम करतात. आणि अशा वेळेस आपल्याला वाटते की आता तर मला याची गरज नाही, कारण की सकाळी मी जेवण केलं, सकाळी दहा वाजता जेवण केलं, अकरा वाजता कोणी जेवणाला विचारेल तर आपण जेवणासाठी नकार देऊ, कारण त्यावेळेस पोट भरलं असते ना. पण सायंकाळी पाच वाजता कोणी जेवणाला विचारलं तर आपण नाराज होतो. तसंच हे प्रशासनात सुद्धा होत असतं. आणि असे समाजसेवक लोक जे नेहमी.